नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला गडबडीच्या वेळी झटपट तयार होणारी वांग्याची सुकी भाजी करून दाखवणार आहे. वांग्याची सुकी भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे तेल, एक देशी मध्यम आकाराचं कवळं वांगं घेतलेलं आहे. जर वांगं जून बिया असलेलं असलं तर ह्या भाजीला चव येत नाही, म्हणून शक्य होईल तेवढं कवळं वांगं घ्यायचं आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं लसूण खोबरं आणि कोथिंबीरचे वाटण, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, मीठ चवीनुसार, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम होत आहे तोपर्यंत वांग्याच्या फोडी करून पाण्यात घालून ठेवूया. तेल गरम झालेलं आहे. मोहरी, जिरे घालूया, कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजण्यासाठी मला दोन ते तीन मिनिटे लागलेली आहेत. कांदा भाजून झाल्यानंतर याच्यात बारीक वाटलेलं लसूण खोबरे कोथिंबीरचे वाटण घालून थोडंसं भाजून घेऊया. धणे पावडर घालूया, भाजून घेऊया. कांदा लसूण मसाला घालून तोही भाजून घेऊया. आता याच्यात गोडा मसाला घालूया, थोडंसं परतून घेऊया. मसाले भाजलेल्याचा खमंग वास सुटलेला आहे. आता याच्यामध्ये वांग्याच्या फोडी घालूया. वांग्याच्या फोडीसुद्धा तेलामध्ये छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. ह्या भाजीला नुसतं जिरे मोहऱ्याची फोडणी, कांदा लसूण मसाला आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट असलं तरी भाजी भन्नाट चवीची होते. पण भाजी आणखीन खमंग चविष्ट व्हावी म्हणून बाकीचे मसाले घातलेले आहेत. वांग्याच्या फोडी तेलामध्ये परतून झाल्यानंतर झाकण ठेवूया. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया, हलवून घेऊया. वांग कवळं असल्यामुळे फोडी पटकन शिजणार आहेत. भाजलेले शेंगदाण्याचे कूट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. वांग्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. गडबडीच्या वेळी ऑफिसचा डबा असू द्यात किंवा शाळेचा डबा, त्यावेळी तुम्ही अशी झटपट तयार होणारी वांग्याची सुकी भाजी नक्की करून बघा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Leena's Food Marathi subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.